शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी काळी फिती बांधून तलावपाळी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समोर जमून महात्मा गांधी पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या मूक आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, सचिव विश्वास निकम, सचिन चव्हाण, सुरेश मोहिते, सुनील पाटील, संजय दळवी, राजेंद्र महाडिक, प्रकाश पायरे, प्रतीक राणे, लहू सावंत, विद्या कदम, प्रमिला भांगे, ज्योती कदम, सुनंदा देशपांडे, अनिता हिलाल, रोशनी शिंदे तसेच इतर शिवसेना, युवासेना- युवती सेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची गळचेपी केली, कोर्टाने आमच्या विरोधात निर्णय दिला, त्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन अशा प्रकारे करावं लागतंय. शांततेत आंदोलन केलेलं आहे आम्ही. आमचं फक्त एवढंच मागणं आहे की जो आरोपी आहे, ज्याने अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी बलात्कार या ठाण्यामध्ये आत्ता केलेत या महिन्यामध्ये, त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्या. नाही तुमच्यामध्ये ताकद, तुम्ही खुर्च्या खाली करा, तुम्ही राजीनामे द्या, गृहमंत्र्यांनी राजीनामे द्या आणि त्या आरोपींना आमच्या महिलांच्या हातात द्या. आम्ही काय करतो ते दाखवतो तुम्हाला.
मॅडम, त्यासाठी शक त्यासाठी शक्ती कायदा यायला लागतो आणि शक्ती कायदा अजून पारित झाला नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, पण कायदा ज्याच्या हातामध्ये आहे, ज्यांच्या हातात कायदा आहे त्यांनी त्यांना ताबडतोब अटक करून त्यांच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे की नाही? उद्या जर ह्यांच्यामध्ये, ह्यांच्या घरातल्यांवरती, यांच्या नातेवाईकांवरती असे प्रसंग आले तर हे काय करतील? गरीब सर्व लोक जे आहेत त्यांच्या माया आया बहिणींची, मुलींची इज्जत गेली तरी चालेल, फक्त आपण आम्ही सुरक्षित असले पाहिजे. आम्ही पोलिसांच्या गाड्या मागे घेऊन फिरलं पाहिजे, कारण आमची बायका पोरं सुरक्षित राहिली पाहिजे.
तसंच मला
महाविकास महायुती ही आता कुंभकर्ण झालेली आहे आणि ती झोपली आहे. त्यांना काही कळत नाही आणि त्यांनी डोळ्याला पट्टी बांधलेली आहे. त्यांना काही कळत नाही. आम्हाला तो शक्ती कायदा लवकरात लवकर
आम्हाला लाडकी बहिणीपेक्षा लाडक्या
लाडकी बहीण नको आहे आम्हाला.
जोपर्यंत या नराधमांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू.
आम्ही आंदोलन करतच राहणार जोपर्यंत शिक्षा भेटत नाही. आज इथे केलं, उद्या रस्त्यावर करणार आहोत आम्ही.
आमची सुरक्षा पाहिजे आम्हाला, तुमच्यासाठी आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नको आहे.
आज कोणतीही आई शांत घरामध्ये नाहीये की पाच मिनिटं जरी लेट झाला तर आज आम्ही दुकानालाही पाठवायला घाबरतो मुलीला की खाली काय होईल म्हणून.
आणि ताबडतोब त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तारीख काय दिली पाहिजे त्याला, आणि जामीनवरती सुटलाही नाही पाहिजे, त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे.
ते बरखास्त करा पहिले, ते बरखास्त करा म्हणावं अगोदर, कारण हे सगळे मिले जुले बीजेपीचे लोक आहेत, बीजेपीचे सगळे लोक आहेत.
मुलगी पढाव अशी तुम्ही योजना तुम्ही भारतावर लागू करता, पण आपल्या मुलगी ही सुरक्षित आहे की नाही हे पहिले तुम्ही बघा.
बेटी पढाओ बेटी पढाओ काही नाही आहे. अरे बेटी बचाओ बाबा, बोला अगोदर बेटी बचाओ.
माहिती नाही.
आहे का सुरक्षित एक तरी महिला किंवा लहान लहान मुलींवर आत्मघातकी झाले होत आहेत? काय बोलायचं या लोकांना?
आज कोणच सुरक्षित नाही.
कोणी सुरक्षित नाही हो. सत्तर वर्षाची म्हातारी बिचारी ती पण तशीच आहे आणि दोन अडीच वर्षाची मुलगी ती सुद्धा असुरक्षित आहे.
मी म्हणते ना, तिला ना लहान मुलगी आणि ना म्हातारा हे काही दिसत नाहीये नराधमाला. काही दिसत नाही की ती लहान आहे, ती म्हातारी आहे, काय आहे. फक्त त्यांना दिसते की ती स्त्री आहे फक्त.
हे प्रकार काय आजच घडतात अशातली बात नाहीये. हे दर दोन गाव सोडलं की ह्या प्रत्येक गावामध्ये अशा घटना घडतात. पण लाजाय खातर, समाजाच्या सम भीती खातर कुठलीही मुलगी सहसा या गोष्टीसाठी बाहेर पडत नाही आणि बाहेर पडली तर तिचा समाज आणि कायदा आणि सगळे त्याचे वस्त्रहरण करतात आणि तिला जगणं मुश्किल करतं. तिचा एक वेळ बलात्कार होतो पण तिला आयुष्यभर त्या गोष्टीला तोंड द्यावं लागतं. ही इतकी वाईट परिस्थिती आहे, कुठलीच मुलगी बाहेर पडायला तयार होत नाही. तर मी या